श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना खूप लोकांना पटकन अनुभव येतात, तर काही लोकांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच आपल्याकडे दुसऱ्या कोणाचंही काहीसुद्धा ठेवत नाहीत. प्रत्येक वेळी ते भक्तांना खूप काही देऊन जात असतात. कधी कधी तर भक्त आशासुद्धा करत नाही, त्यांना कल्पनासुद्धा नसते की स्वामी आपल्या आयुष्यामध्ये हे चमत्कार करतील. परंतु स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही हे प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे. त्यामुळे स्वामी जेव्हा भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करत असतात तेव्हा जी गोष्ट अशक्य आहे ते सुद्धा पूर्ण करत असतात. मग ती कितीही विज्ञान सायन्सच्या पुढे जरी जाऊन स्वामींचा चमत्कार होत असतो. असे खूप अनुभव आहेत की खूप वेळा डॉक्टरांनी देखील हात टेकलेले की इथून पुढे काही होऊ शकत नाही, परंतु जेव्हा विज्ञान सायन्स थांबते तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते आणि असे स्वामी अशक्य ही शक्य करून भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करत असतात. असेच अनुभव हे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप भक्तांना आलेले आहेत आणि आजचा अनुभव देखील असाच एका सुंदर ताईंचा देखील अनुभव आहे आणि त्या ताई सांगली जिल्ह्यामधील राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. चला तर मग ऐकूया ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी दिलेले अनुभव कोणकोणते आहेत. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे.
होय ताई.
हं, हं.
अनुभव सांगायचा तुमच्याकडे.
नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगणार ताई.
बरं. राहता ते ठिकाण काय? जिल्हा, तालुका?
हां, सांगली.
सांगली जिल्ह्यातून आहे का?
होय.
बरं बरं. किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये कसे आला? काय अनुभव आले?
मला काही माहीत नव्हतं ताई स्वामींचं.
हां हां. मग?
अचानकच मी कुणाच्याही मोबाईलवर बघून एक बाई जात म्हणजे एक बाई जात होती अक्कलकोटला.
हां हां.
मग मला जसं जमल तसं बोलू काय?
हो हो, चालेल चालेल.
हां, मी भीते थोडं. तुम्हाला लई दिवसापासून अनुभव शेअर करावा म्हणते, तरी पण धाडस केला आज.
<laughs> अरे वा, खूप छान केलं ना मग.
आताच बघितलं कुठलं तरी ते ताईचं पोट दुखतंय हे आलतं माझ्या युट्यूबवर.
हां हां.
कर्नाटकमधल्या बी ताईचं बघितलं मी अनुभव.
हां, हां, हां.
म्हणून म्हटलं बघावं तरी तुम्हाला एकदा ट्राय करून.
हं, हं, हं. चालेल ना, सांगा.
हां,
सुरुवात करा, आपोआप होत जातं ताई.
बरं बरं. आम्ही आम भाड्याच्या खोलीमध्ये होतो आम्ही. मग माझे मिस्टर अक्कलकोटला चालले म्हटल्यावर एक छोटीशी मूर्तीला पैसे दिले, ते नारळ ते काहीतरी तिथं करा अक्कलकोटला.
हं. तुम्हाला अगोदर स्वामींविषयी म्हणजे माहीत झालं का? डायरेक्ट अक्कलकोटलाच निघाले म्हटलं ना मिस्टर
काहीच नाही. मिस्टर नाही निघाले, शेजाऱ्यांची बाई निघाली होती हो.
हां, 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 हां.
मग तिने जातेच म्हटले, तिने म्हटले आमच्या घराकडे लक्ष द्या.
हां, हां.
मग बर म्हटलं आम्ही लक्ष देतो, तुम्ही निवांत जाऊन या देवाला. आमच्या एक पैसे दिले पाच पन्नास रुपये की तुम्ही हम याच्यासाठी एक फोटो आणा.
हं. अरे वाह! हां, हां.
मग तेव्हापासून आणलं. आम्हाला अगोदर काहीच नव्हतं आमच्या घरामध्ये.
हं.
मग तेव्हापासून मी असं मला तेवढं बी समजत नव्हतं, ते आणल्यावर बी समजत नव्हतं मला काय करावं, कशी पूजा करावं, काय नाही.
हं, हं.
पूजा करायची असंच ठेवायची. मग जसजशी प्रगती होत गेली तस तशी असं मी कुठे बी अनुभव ऐकत गेले, स्वामी तारक मंत्र ऐकत गेले, युट्यूबवर ऐकत गेलं.
अरे.
मग म्हटलं मी करावं थोडी फार तारक मंत्राची सेवा म्हणलं.
हां, हां, हां.
मग माझ्या मिस्टरांना नाकातली सर्दी होती, लई सर्दी, असं एक चाळीस पन्नास शिंका येत होत्या सकाळी सकाळी.
हं, हं. बापरे! हां, हां, हां.
अलर्जी कशाची होती नाकात. डॉक्टरांना दाखवल्यावर डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागणार,
का?
नाकात मांस वाढलंय म्हणून.
हां, हां, हां.
मग बर म्हणलं. मग मी पारायण करायचं म्हणलं तारक मंत्राचं, तीर्थ दोन दिवस बनवलं. म्हटलं मिस्टरांना आता एक दोन दिवस थांबा, नंतर तुम्हाला काय करायचं आहे करा म्हणलं.
बापरे! हां. हं, हं.
मग मी असं पूजा करत करत देवाला म्हटलं आम्हाला काय दे स्वामी समर्थ महाराज, आम्हाला दवाखान्यात जाऊ देऊ नका, वेळ काय येऊ देऊ नका ऑपरेशनची.
हां, हां, हां. हं, हं.
म्हणल्यावर असं पाया पडत होतं तर फुल पडलं फोटोवरनं.
हं. अरे वाह! म्हणजे कौलच दिला तुम्हाला.
हा बरं. मी म्हटलं मालकांना म्हटलं मिस्टरांना जाऊ नका आता थोडे दिवस दवाखान्याला, एक चार दिवस झाल्यानंतर तुम्ही जावा.
हां, हां, हां.
बर म्हणले त्यांनी, तुझं ऐकतो म्हणले, चार दिवसानंतर जातो म्हणले.
हं.
मग चार दिवसानंतर असंच दोन दिवस एक तारक मंत्र दिलं, सारखं म्हणायचे त्यांचं कमी होऊ द्या, दवाखान्यात काही जाऊ देऊ नका आम्हाला.
हां, किती वेळा तारक मंत्र म्हणत होता तुम्ही?
मी तीन वेळाच म्हणते, आता बी तीन वेळाच म्हणते.
हं, हं. मग तीन वेळा तारक मंत्र बनवून तीर्थ बनवून देत होता म्हणून.
होय.
हं, हं. दुसरी काही सेवा वगैरे करत होता का?
मग बर. मग नाही, फक्त फोटो आणला, एक ऑनलाईन मागून घेतलं फोटो.
हं. हां.
मग फोटो आणलं की छोटी तर फोटो होती, मग मोठी एक फोटो घेतलं ऑनलाईन मागून, मग माळ घेतलं.
हां. हं.
मग असं दो करत गेल्यानंतर ते फरकच पडला सर्दीला.
अरे वाह! म्हणजे दोन तीन दिवसातच फरक पडला ताई.
सर्दी दोन चार दिवसातच फरक पडला.
अरे वाह!
मग तसं करत करत एक फरक पडला डॉक्टरला. परत काय त्यांनी सर्दीसाठी काही गेलीच नाहीत, परत काही शिंका आलीच नाही, सगळं कमी झालं व्यवस्थित.
म्हणजे तेवढ्या सेवेनं आपोआपच शिंकाच पूर्णच बंद झाल्या.
आता तरी पण आता सर्दी कसलं फॅनचं वारं चालत नव्हतं त्यांना, बाहेरचं वातावरणाचं वारं चालत नव्हतं, पाऊस चालत नव्हता. एक चाळीस पन्नास शिंक येत होती त्यांना
बापरे!
सकाळी सकाळी, आणि दिवसभर बी आणि संध्याकाळी बी चालायचं.
हं, हं, हं.
मग सगळं कमी झालं.
मग नंतर दवाखान्यात नाहीच गेले ते?
दवाखान्यातली गोळी सहित घेतलं नाही आम्ही.
अरे वाह!
हा मग नंतर असंच प्रार्थना चालू करत करत गेलो. मला जागा घ्यायचं होतं, ते जागा बी घेतलं आम्ही.
हां, हां.
मग ते जागेचे पैसे बी फिटले. मला परवा आणि खरेदी करायला पैसे पाहिजे होते.
हं, हं. मग तुम्ही मिस्टरांना फरक पडल्यानंतर हळू-हळू सेवा वाढवली का तेवढीच होती?
मग असं वाढवली की सेवा.
हां, हां.
म्हणजे पारायण तेन करायला लागले. मला घर नव्हतं, भाड्याच्या घरात राहायचं. मला एक छोटंसं माझं घर होतं. मग मी म्हटलं मी मला पारायण करायचं, ह्यात मी कसं करू, मला दुसरं मोठं घर पाहिजे.
हं, हं, हं.
मग भाड्याची खोलीच भेटली, पण मोठं भेटली मला.
हां, हां. मग तुम्ही पारायण कशाचं स्वामी चरित्र सारामृतचं केलं का?
होय, स्वामी चरित्र सारामृताचे करते. आता मी पारायण करते, अकरा गुरुवारचं करते, पाच गुरुवार झाले ते.
हं. हां, हां.
हा, सारखं म्हणजे महिन्याला कधी वाटेल तेव्हा मी करते पारायण.
अरे वाह! छान आहे ना.
सात सात दिवसाचं सात दिवसाचं करते, तीन दिवसाचं करते.
बाय. हं, हं, हं.
मग आता परवा तरी मला असा अनुभव आला, हे चार दिवसात गेल्या गुरुवारी मी स्वामीच्या मंदिरात गेलो सांगलीमध्ये, असंच आहे मी.
हां, हां.
मग सांगलीमध्ये मी त्या मुलीसाठी त्याचं लग्न व्हावं, तिनं कुठं म्हणते तिथे लग्न करून द्यावं, तिच्या डोक्यात काय आहे ते सगळं जावं म्हणून प्रार्थना केलं होतं.
तुमच्या मुलीच्या का?
माझ्या मुलीच्या नाही, असं दुसऱ्यांच्या मुलीसाठी.
हां. हां, हां, हां.
मग ती मुलगी नगच म्हणत होती लग्नाला.
हां.
मग ती मुलगी नग म्हणत होती, मी प्रार्थना केलं, आम्ही मंदिरात गेलो, नारळ ठेवलं, खडीसाखर ठेवलं, फुल ठेवलं.
हं. हं.
मग ते चार दिवसात जर झाले भांडणी ही, पण ते चौथ्या दिवशी पोरगी नग ते नग ते लगीनच करून घेत नाही म्हणून सांगितले.
हां, हां, हां.
मी कुठं आई वडील माझे देतील मी तिथं करून घेतो म्हणून सांगितले.
हां, हां, हां.
हा, रडे झाली लग्नाला.
बरोबर. हां, हां.
आणि माझ्या छातीत असं दुधाची गाठ होती का काय होतं काय माहित नव्हतं, सारखं माझ्या छातीत दुखत होतं
हं, हं.
डाव्या साईडला.
हां, हां.
मग मी एक दोन चार दिवस मी डॉक्टराला, मला सगळेजण सांगितले डॉक्टरकडे जा, दाखव, चांगलं नसते.
हां, हां.
मग मी म्हटलं मी जाणार नाही, मला भीती वाटते, काय करतील ते स्वामी करतील म्हटलं.
हं.
आणि विभूती तारक मंत्र हे घेत गेले, ते कधी कमी झालं मलाच माहिती नाही.
हं, हं. अरे वाह!
हा. मग परत माझ्या नाकातनं असं उन्हानं नाकातनं रक्त यायला लागलं. मुलाला शाळेत घेऊन जातो आणि ऊन लागून डोक्याला.
हं, हं, हं.
मग एक महिनाभर यायचं. मग दवाखान्यात गेलं, रिपोर्ट मध्ये तर काहीच आलं नाही, पण मला भीती वाटायची, चक्कर यायची, मला भीती वाटायची.
हं. हां, तो नाकातून रक्त आल्यानंतर एकदम वीकनेसपणा येतो ना ताई.
हा, चक्कर यायची, मला अशक्तपणा आलं.
हां, हां, हां.
मग म्हणलं तरी पण दुसऱ्या दवाखान्यात जावं, डोक्याचं स्कॅन स्कॅन करायला म्हणलं.
हां, हां.
मग मी ती दोनच दोनच गोळ्या आणली होती, मी एकच गोळी खाल्ली.
हं.
तरी पण आणि रक्त चालल्यावर म्हटलं हे काहीच नको मला. म्हटलं तीन दिवस तीन टाइम तारक मंत्र आणि माळ जप केली.
अरे वाह! माळ जप किती करत होता का आपल्या मनाला वाटेल तेवढं?
हा, नाही दोनच माळ करते.
हं, हं.
कशी असू माझी ताड तोडकी मोडकी सेवा कशी का असणार माझी समजून घ्या, मला पदरात घ्या, मला सगळं कमी करा.
हं. हो ताई, तसं नसतं. सेवा करायला सुरुवात करणं मग कशी का जमेना, त्या पद्धतीने सेवा करायला जमणं हेच महत्वाचं असतं.
मग माझी ती बी कमी झालं माझं रक्त नाकातलं आपोआपच. मी दवाखान्यात गेली नाही, कुठं गेली नाही, एकच वेळा गेलं होतं.
हं, हं.
मग तरी पण ते कमी झालं नाही, एक वेळा जाऊन बी कमी झालं नाही.
हां, हां, हां.
मग परत नाकात नाही यायला लागल्यावर मग मी म्हटलं हे गोळ्या खाऊन का उपयोग नाही, आपण स्वामीला सांगूया म्हटलं.
हं. हं, हं, हं.
मग ते पण कमी झालं, ते बी सगळं कमी झालं. आणि मग अक्कलकोटला गेलो तो
हं.
नवे नव्याची पौर्णिमा होती, ह्या वर्षी वर्ष झाले म्हणजे दोन हजार तेवीस ला गेलो, चोवीस ला गेलतो.
हां, हां. हं.
आरक्षण होतं बघा, गाड्या सगळ्या संप होते त्या दिवशी.
हां, हां, हां.
आरक्षणमुळे बस बंद होते, त्यानंतर बस कुठे चालू होती.
हां, हां.
त्यावेळेला अक्कलकोटला गेल्यावर मला रडू आलं, देवळामध्ये गेल्यावर स्वामीला बघितल्यावर.
हां, हां.
मग रडल्यानंतर माझे मिस्टर काहीतरी म्हणतील म्हणून मी गप्पच बसलो.
हां, हां.
मग बाहेर ते स्वामीचे फोटो मूर्ती असतात बघा त्या लाईनला,
हां, हां.
मग तिथं आल्यावर माझा मुलगाच हरवला.
अरे बापरे! कसं काय? गर्दीत?
गर्दी तर नव्हतीच आमच्यापाशी. मी पुस्तक घ्यायला लागले, माझे मिस्टर तिथंच उभारले तर गेला, ते बाहेरच गेला मुलगा.
हां. अरे!
मग रडू रडू आलं, रडलं भरपूर रडलं, भरपूर शोधलं, तिथं नाव नोंदणी केलं, सगळं केलं, तिथं काय भेटच ना गेलं. मग नंतर ना बाहेर इकडं तिकडं फिरलो केलो, रडलं, काही भेटच ना गेलं. नंतर ना लई वेळाला एक तासानं भेटला तो.
अरे बापरे! मग तो कसं काय सापडला? तुम्ही
अन्नछत्रामध्ये जाऊन बसला, अन्नछत्रामध्ये जाऊन बसला होता.
बापरे! खूप दूर अंतर आहे आणि त्याला तेवढं कसं समजलं तिथं जायचं?
काय माहिती कुठं बाहेर गेला होता म्हणते, ते पोरानं कुठं नेऊन बसवला म्हणते तिकडं.
हां, हां, हां.
हा.
आणि मग तुम्ही तिकडे गेला का त्यानंतर अन्नक्षेत्राकडे?
आणि मग आम्ही देवळात रडत फिरत होते आणि कुठं गेलं, कसं काय झालं, असं कसं काय झालं म्हणून रडायला. आमचे मिस्टर बाहेर गेले, माझे मिस्टर बाहेर गेले, बघितले, मग तिथं गाव शोधल्यानंतर भेटला.
हं. हां, हां, हां. बरं.
ते एक अनुभव. मग त्या दिवशी आरक्षणामुळं आम्हाला यायला गावाकडं गाड्या नव्हत्या, एसट्या सगळ्या बंद झालेल्या.
हां.
मग आम्ही पंढरपूरला गेलो.
हं.
मग मी घरातनं काहीच आम्ही घेऊन गेलो नव्हतो, पांघरायचं वगैरे काहीच नव्हतं. फक्त आम्ही गेलो होतो अंगावरच्या कपड्यावरच गेलो होतो.
हां, हां.
मग तिथे गेल्यानंतर एक एक परडी घेऊन म्हणजे हिची बाई बसली, ती जोगवा मागायची परडी नसते काय,
हो, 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 हो. हां.
ती म्हटली असं घेऊन यायचं नाही ग मुलांना, पांघरण तेन घेऊन यायचं, आतरून घेऊन यायचं. म्हटली माझे मुलं असं थंडीतच झोपले होते स्टँड मध्ये.
हां, हां.
मग त्या बाईनं आपलं का कांबराचं काढून दिली पांघरू घाल म्हणून.
अरे बापरे!
हा.
नाहीतर आताच्या युगामध्ये कोण कोणाची मदत करतंय, उलट फायदा घेतील. एक सापडलं चोरी करतील, काय करतील.
होय, कोणी देत नाही कुणाला. मग माझे मालक मला किती ओरडतील असं वाटलं, पण त्यांनी काय ओरडले नाही. तर आम्ही काहीच नाही नव्हतो, अंगावरच्या कपड्यावर गेलो होतो ताई.
हं, हं. तुम्हाला म्हणजे माहीत नव्हतं का मुक्काम वगैरे पडेल म्हणून?
नाही, आम्ही लगेच संध्याकाळी घरला परत यायचं, मग सकाळी लवकर गेलो होतो.
हां, हां. त्याच्यामुळेच नेलं नाही.
हा, त्याच्यामुळे नेलं नाही. आणि आरक्षणामुळे एकच्या नंतर गाड्या बंद झाल्या.
हम्म. त्याच्यामुळेच मुक्काम करावा लागला.
मराठा आरक्षण नव्हतं काय.
हो, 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 हो.
मग ती परत आम्ही पंढरपूरला गेलो, त्यांनी पांघरून आपलं काढून दिली माझ्या मुलांना.
हं, हं, हं.
कांबरू मग मग सकाळी आम्ही लवकर इथं आलो. मग जितकं माझा खर्च झालेला आहे इथं आल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला खर्च भेटला तेवढा.
तो कसं काय लगेचच?
ते कसं काय ते मालकालाच माहिती.
हां, हां. म्हणजे तुमचा मालक अ, काही जॉब करतात का व्यवसाय करतात?
हा, व्यवसायामध्येच फायदा झाला.
हां, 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 हां.
मग मी म्हटलं, मग जाते वेळेसच म्हटलं तर जा उद्या जायचं म्हणजे आपल्याकडे पैसे नाहीत, खर्च करा कसं व्हायचं. तर माझ्या त्या दिवशी माझ्या स्वप्नामध्ये मी माहेरी गेले, माहेरून येतेच मला सगळेजण पैसे देऊ लागले की तू लांब गावाला जाणार आहेत, की पैसे घे आमच्याकडनं.
हं. अरे वाह! म्हणजे तुम्ही देव करून आला नाही, माहेर करून आल्यागत झालं तुम्हाला.
हो, मी माहेरातून घराला यायला निघाले तर माझे वडील मला सगळेजण पैसे दिले, नको माझ्याकडे पैसे आहेत म्हणलं तरी बी, तरी पण तू लांब गावाला चाललेस, मुलं आहेत हे सोबत माझे पैसे घे
हं. हां, हां, हां. असं स्वप्न
असं म्हणून.
असं मला पैसे दिले. मग मी सकाळी असं म्हटलं मालकाला.
हं.
बर बर म्हटले, आपण देवाला चालल्यावर तू म्हणलीस तू पैसे आहेत का नाही तू आपल्याकडं जायचं तर हाय म्हणलीस म्हणून ते तसं तुझ्या स्वप्नात तुला पैसे देऊ लागले सगळेजण,
हं. हां, हां.
असं झालं.
अगं ताई तुम्हाला स्वप्न पडलं ना, माहेरून पैसे दिले म्हणजे तुम्ही देवाला नाही माहेरला चालला होता असं थोडक्यात त्या स्वप्नातून होतं ताई.
होय होय होय
त्यामुळेच तुमचे पैसे तुम्हाला परत मिळाले.
होय होय. आणि आम्ही जागा घेतलं तर त्यावेळेला बी ते जागा ज्याने दिले आम्हाला त्यानं लई फसवायला लागलता.
हां, हां.
मग दुसरं माणसाला आम्ही मध्ये स्त्री घातल्यानंतर त्यांनी व्यवस्थित करून दिले, पैसे बी कमी घेतला तो मालक, जागा बी जास्ती झाली.
हां, हां. अरे वाह! बरं झालं की.
मग मी सगळं स्वामीवर सोडते बघा, मी माझ्यासोबत काहीच घेत नाही.
तसंच असल्याशिवाय स्वामी पण अ, नाहीत ना हो. आपण जर म्हटलं ना मी, मी तर मग मीच होतं ना. जेव्हा स्वामींवर सोडून देतो, जे करतील ते स्वामीच करतील, योग्यच करतात असं म्हटलं ना, की ते योग्यच करतात.
नाही. हो, सगळं मी स्वामीवर सोडून देते, काय करतील ते. आता एकच मला स्वतःचं घर पाहिजे एवढंच माझी इच्छा आहे बघा, दुसरी काही नाही. फक्त मी स्वतःचं घर मला भेटावं आणि जन्मोजन्मी स्वामीची मी सेवा करत राहावं.
अरे वाह! भेटणार ना हो ताई, आता तुम्हाला एवढे स्वामींनी सुंदर, सुंदर अनुभव दिले. मग तुम्हाला हा का अनुभव देणार नाहीत तुम्ही सांगा बरं?
आणि एका एका ठिकाणी आम्ही अक्कलकोटला जाण्याच्या अगोदर लई सेवेमध्ये आल्यावर मला एकदा स्वप्न पडलं की मिस्टर आणि मी दोन मुलं आम्ही कुठेतरी स्वामीलाच गेला, पण कुठे गेला काय माहित नाही.
हं. हं, हं.
मग माझे मा मिस्टर म्हणते तर तू निवेदन काय करून आणलेस का घरून दाखवायसाठी स्वामीला?
हां, हां, हां. हां, हां.
मग मी म्हणते नाही, मी परत कधी येतो वेळेस मी घेऊन येतो.
हां.
मग माझ्या हातामध्ये चॉकलेट आहेत, मग ते चॉकलेट काढून घेतलं स्वामीनं,
हं. काढून घेतलं त्यांनीच?
त्यांनीच काढून घेतलं. असं स्वप्नात पडलं माझ्या माझ्या हकीकतमध्ये नाही, स्वप्नात.
हो ना, पण तुम्ही काहीच नेलं नाही ना, पण ते स्वामींच्या स्वामींना माहीत होतं ना, की तुमच्याकडे चॉकलेट आहे म्हणून.
हो, चॉकलेट आहे, पिवळ्या कागदातलं होतं आणि एक बोटभर चॉकलेट असतं ते अजून बी आहे.
हं, हं.
तर ते माझी मुलं खात होती चॉकलेट. आता इथं दुसरीकडे आम्ही रूम घेतले तिथं नाही चॉकलेट आणत, ते दात किडाल्यात म्हणून आम्ही चॉकलेट आणणार आहे.
हां. हं, हं.
पण त्या वेळेला माझी मुलं खात होती, तेच चॉकलेट मी असं हातात धरले आणि एक फील मारलं स्वामीला.
हं.
आणि मग म्हटले तू निवत काय आणले नाहीस काय म्हणल्या, हातातलंच काढून घेतले माझ्या स्वामींना, हाय की हे मला चालते ती चॉकलेट.
<chuckles> अरे वाह! खूप छान-छान अनुभव आले ताई तुम्हाला.
हो.
आणि लवकरात लवकर स्वामी ती पण इच्छा तुमची पूर्ण करणार ताई. कारण एवढे सुंदर तुम्हाला अनुभव दिले, प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर उभे राहिले.
आम्ही कुठेतरी गेले आणि माझे स्वामी माझं काम मी चालले माझ्यासोबत या म्हणलं की तिथं मला दिसतातच, कुठेही जाऊ द्या.
हां हां हां. म्हणजे ते तुमच्या बरोबर आहेत हे दाखवतात ना ताई.
हा हा.
खूप सुंदर अनुभव दिलेत स्वामींनी ताई तुम्हाला.
लय सुंदर अनुभव दिला. फक्त एक अनुभव राहिलेला आहे, तेवढी माझी इच्छा पुरी करा.
हो हो करणार की ताई.
मग परत आणि तुमचं सारखं मी अनुभव ऐकते
हां हां.
म्हणून म्हटलं करावं.
हो हो खूप नाही केला तो बरं झाला. आता तुम्हाला पुढचा अनुभव स्वामी तेच देणार ना, कारण तुमचे अनुभव आता शेअर झाले, प्रत्येकाजवळ पोहोचणार.
हम्म.
आणि तुमच्याकडून जर एक सेवा स्वामी सेवेकरी घडला तर खूप छान गोष्ट आहे ना ताई.
हो. आणि ते ताई नारळावर बोलल्यावर ते ठेवून यायचं असते मंदिरमध्ये नारळ.
हो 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 नारळा म्हणजे तुम्ही संकल्प जर करत असाल तर नारळ अर्पणच करून येत असतो ना.
मग त्या मुलीसाठी मी बोललेलं होतं की मुलगी हो म्हणू दे, दुसरीकडं असं लग्न करून घेते म्हणत होती,
हां हां हां. हो ना, पण तुम्ही संकल्प करून सेवा केली होती ना ताई.
म्हणून मी मी सेवा तर करायला लागली त्या मुलीला घेऊन गेली मी मंदिरामध्ये.
हां.
म्हणलं हे नारळ असं ठेवा, फूल खडीसाखर अख्खा नारळ तिथे ठेवला चोल ना ते.
हां हां.
मग तिथं दोन चार दिवसातच तिला बोलला.
हां, मग तिथं अर्पण करून यायचं, त्याला नसतं काय.
हा हा.
हं, हं, हं.
तुमचा आवाज छान आहे ताई.
हां, thank you.
हा, तुमचा आवाज छान आहे, तुमचे अनुभव लय बघतोय आम्ही.
हां हां. नाही, अनुभव खूप सुंदर स्वामींची लीला आहे ना हो, स्वामीचा अनुभव देतात प्रत्येकाला ताई.
तुम्ही कुठून बोल? हा, मी घरात सगळ्याला म्हणते पाया पडल्याशिवाय मी कुठं बाहेर पाठवत नाही मुलांना, मालकांना. पाया पडा, स्वामीचं नाव घ्या, मग जावा.
हो ना, हो ना. नाही ते केलंच पाहिजे खरोखर, कारण स्वामींचा जेव्हा आशीर्वाद असतो ना तेव्हा म्हणजे बाकी टेन्शन नसतं ना कोणत्या गोष्टीचं, स्वामी बरोबर असतात आपल्या भक्तांच्या.
म्हणजे मला काहीतरी करायला बसली मिस्टर तर म्हणायचे तू स्वामी स्वामीच म्हणते, पण आता नाही म्हणत ते. मुलीच्या डोक्यात जरा बदल झाले, हा तुझं स्वामी ऐकत आहेत, तू स्वामीची भक्त आहेस नाही, हा तुझं स्वामी ऐकत आहेत,
<laughs> छान झालं ना मग, घरात पण प्रत्येकाला म्हणजे स्वामींविषयी विचार बदलले ना.
ऐकत आहेत. हा, विचार बदलला.
ते पण छान झालं, कारण घरच्यांचा सपोर्ट मिळणं हे खूप महत्वाचं आहे ना ताई.
होय. आणि माझी मुलगी आहे सात वर्षाची, तिने बी सारखं स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत राहते.
नाहीतर हां हां.
हा, सात वर्षाची माझी मुलगी आहे, स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणतच राहते सारखं.
छान आहे ना, उलट त्यांच्या बरोबर पण स्वामींचा आशीर्वाद राहतो ना.
हम्म, जरा पोरगच आहे हो ताई, जरा पोरगच ऐकत नाही. नऊ वर्षाचं दहा वर्षाचा मुलगा आहे, पण तोच ऐकत नाही जरा मन म्हणलं की.
हां हां. नाही त्याच्यात पण होईल की बदल. स्वामींना सांगायचं त्याला पण घ्या स्वामींच्या सेवेमध्ये, तुमच्या सेवेमध्ये घ्या, त्याला पण गोडी लागू द्या.
हम्म. ती म्हणते पण तिला कधी घेतात. माझी मुलगी सातच वर्षाची आहे, सहा वर्षापासूनच म्हणते, तिला बोलाय पण येत नव्हतं, पाच वर्षापासूनच म्हणायला लागते.
हां.
सहा दोन वर्ष झालं सारखं म्हणते स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मा- म्हणत राहती, पाया पडती, तारक मंत्राचं तीर्थ बनवलेलं पिती.
हं, मुलाला पण देत जा ना मग.
मुलालाच की, मुलं पितात, मालक पितात आणि पण ही मुलगाच पित नाही.
हा, नाही त्याला सांगायचं प्यायचं तीर्थ आहे हे, तुझ्यासाठीच चांगलं आहे, आमच्यासाठी नाही, तुझ्यासाठी करतोय आम्ही. एकदा तो तीर्थ तो त्याला थोडं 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 द्यायचं सुरुवातीला एक चमचा, त्यानंतर हळूहळू सवय लागली की तो पण घेत जाईल.
मुलगाच असं करते की मी दाब दिल्यानंतर ती पिते, पण दाब द्यायला पाहिजे.
हां. हां, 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 हां.
दाब द्यायला पाहिजे, ते पी म्हणा असं दाब दिलं की पितोय.
हं, हं, हं.
हम्म.
नाही त्याच्यात पण होईल की हळूहळू बदलतंय.
सगळं एकच इच्छा आहे माझं, तेवढं घर व्हावं माझं, सगळं छान आहे बघा स्वामीच्या कृपेने.
हो ना. होणार की हो ताई, आता तुमचा अनुभव ऐकल्यानंतर वाटेल की काही लोक ऐकणार, ते म्हणणार ना स्वामी या ताईंची इच्छा पूर्ण करा.
हम्म. एकच इच्छा आहे मला, घर नाही, जागा आहे स्वतःच घर नाही, तेवढी एकच इच्छा आहे.
नाही होणार किंवा आता ताई.
तेवढी इच्छा तेवढी इच्छा पूर्ण झाल्यानंतर ताई मी एक मूर्ती आणून बसवते म्हणली, मोठी मोठी पितळेची मी करून घेतो म्हणली स्वामीची, आणून स्थापना करते घरात म्हणली.
हां, हां. हां, हां. मग स्वामी म्हणजे आता स्वामींचंच घर होणार ना ताई, मग स्वामींना काळजी असेलच की की बाबा आपल्याला मूर्तीमध्ये या ताईंच्या घरी जायचंय म्हटल्यानंतर ते करणार ना.
हम्म.
पूर्ण घर करतील ताई, पुढचा अनुभव तो शेअर करणार तुम्ही.
हा, पुढचा अनुभव शेअर करणार की झाल्यानंतर.
हम्म. चला ताई. हां, खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, असे अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये खरोखरच खूप सुंदर सुंदर येत असतात आणि असे अनुभव काही लोकांना वाटत असेल की हे असे असू शकते का, परंतु जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट नवीन नाही, कारण त्यांना माहीत आहे की आमचे स्वामी हे भक्तांसाठी काहीही करायला तयार असतात आणि नेहमीच ते अशक्यही शक्य करून दाखवत असतात आणि वेगवेगळे अनुभव आणि वेगवेगळे चमत्कार प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये नेहमीच करत असतात. आणि जी कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यापासून आहे त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींचे अनुभव हे प्रत्येकाला आलेले खूप वेगवेगळे आहेत आणि प्रत्येकाला स्वामींनी वेगवेगळे चमत्कार त्यांच्या आयुष्यामध्ये केलेले आहेत आणि अनुभव खूप सुंदर सुंदर देखील दिलेले आहेत. तर या ताईंचा सांगलीमध्ये राहणार सांगली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखर खूप सुंदर होता. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुम्हाला आलेला अनुभव लहान असो किंवा मोठा असो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव देणं हीच काही साधी गोष्ट नाही. त्यामुळे तुमचा लहान असो किंवा मोठा असो अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्यासारखा प्रॉब्लेम खूप लोकांचा असू शकतो आणि तुमच्यामार्फत त्यांना स्वामी एक सेवा म्हणून किंवा एक स्वामींचे स्वामी दुसऱ्यांच्या मार्फत ते कार्य करून घेत असतात. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. आणि जर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचा एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं सतत नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.